लातूर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव मानेसाहेब यांचा प्राध्यापक राजेंद्र लोदगेकर, अनंतराव दोरवे, किशोर कसबे, संतोष पटनोरे, मच्छिंद्र कलवले, वाहतूक संघटनेचे उत्तमराव लोंढे यांच्या वतीने भारताचे संविधान व लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी देऊन सत्कार केला. यावेळी शिवसेना जिल्हा कार्यालय लातूर या ठिकाणी राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे सरचिटणीस व्यंकटराव बिरादार, देवदूत फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब शिंदे उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक लोदगेकर म्हणाले की शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने साहेब निष्ठावान शिवसैनिक असून दीनदुबळ्या दलितांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी नेहमीच झटत असतात, हे आम्ही आतापर्यंत अनुभवलेलं आहे. ज्या पद्धतीने अण्णाभाऊ साठे यांनी अनेक संकटावर मात करून समाजाला न्याय मिळवून दिला, त्याच पद्धतीने शिवाजीभाऊ माने यांनी भारत मातेची सेवा करून भारतीय सैन्यात सीमेवर सेवा बजावत असताना पाकिस्तान बॉर्डरवर अतिरेक्यांशी चार हात करून भारताची सीमा सुरक्षित ठेवली. असे ते लढवय्या सैनिक असून राजकारणामध्ये आल्यानंतर सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी झटपटत असतात. म्हणूनच आज आम्ही लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही कादंबरी आणि भारताचे संविधान देऊन त्यांचा सत्कार करत आहोत. तसेच यापुढे सुद्धा आदरणीय भाऊंनी आमच्यासाठी, समाजासाठी सतत झटत राहावे अशी अपेक्षा करतो, असे उद्गार प्राध्यापक राजेंद्र लोदगेकर यांनी काढले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी साहित्य लिहिलेलं आहे. त्यामध्ये कादंबऱ्या आहेत, नाटकं आहेत, प्रवास वर्णन आहे. प्रचंड मोठं अण्णाभाऊ साठेनं साहित्य लिहिलं आहे. त्यापैकी सर्वात गाजलेली म्हणजे कादंबरीमधलं मास्टरपीस म्हणजे हे फकीरा कादंबरी आहे. आणि या फकीरा कादंबरीमधील जो नायक फकीरा आहे हा उपेक्षित, गरीब, सर्वसामान्यासाठी आणि दुष्काळामध्ये उपासमार होत असणाऱ्या माणसासाठी हा लढणारा फकीरा आहे. आणि या फकीरानं उपेक्षित माणसाला जगवलेलं आहे. आणि फकीरा कादंबरीमध्ये अण्णाभाऊ साठे म्हणतात की मला असे स्वप्न पडतात की या देशातील जनता आनंदी सुखी राहिली पाहिजे आणि आनंदी सुखी राहावे असे मला स्वप्न पडतात, असं अण्णाभाऊ साठे म्हणतात. आणि हा जो फकीर आहे तो उपेक्षित आणि दुष्काळाच्या खाईमध्ये लोक उपाशी राहतात आणि त्यांना जगवण्यासाठी तो समाजाला जगवण्यासाठी तो समाजाच्या प्रश्नासाठी लढतो. काही प्रसंगी त्यांना अनेक अशा प्रकारचे आघात सोसलेले आहेत, रक्त सांडण्याची भाषा केलेली आहे, समाजासाठी त्यांनी मोठा संघर्ष केलेला आहे आणि न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. तर हे फकीरा कादंबरी आज आम्ही आमचे आदरणीय भाऊ शिवाजी माने साहेबांना ही फकीरा कादंबरी देत आहोत. आणि हे फकीरा कादंबरी देण्याचा आमचा उद्देश असा आहे की जसं अण्णाभाऊ साठेनं देशातल्या लोकांबद्दल आणि उपेक्षित माणसाबद्दल जे भावना व्यक्त केलेली आहे, तसेच आमचे भाऊ सुद्धा देशाच्या संरक्षणासाठी आणि देशाच्या हितासाठी सैन्य दलामध्ये असताना त्यांनी गोळ्या पण झेललेल्या आहेत. आणि आम्हाला असं वाटतंय की अण्णाभाऊ साठेचा जो बंडखोर नायक देशासाठी लढतो, तशाच पद्धतीनं आदरणीय शिवाजी मानेसाहेब सुद्धा देशासाठी लढलेले आहेत, गोळ्या अंगावर झेललेल्या आहेत. आणि आम्हाला भाऊला ही कादंबरी देण्यासाठी अतिशय आनंद होतो आणि आम्हाला या फकीराचा अभिमान वाटतो, तसा आदरणीय शिवाजी माने साहेब आपलाही अभिमान वाटतो. तर ही कादंबरी आपण भाऊ
Marathi Times साठी लातूरवरून सतीश चंदे.